नमस्कार, मी दाजी पुंडलिक बागवे. आज माझ्या लग्नाक एकतीस वर्ष झाली आणि बायकोन म्हटल्यान माका भजी खावची होत म्हणून बाजारात जावन बायकोनच मेथी आणल्यान. ती आता साफ करून बायको खास तिच्या आवडीची मेथी भजी घालतय. मी पुढे मेथी भजी कशी बनवतय हे तुमका मी दाखवतय. आता ही साफ केलेली मेथी धुवून घेते, माती बिती असता भरपूर. आता ही भाजी थोडी बारीक करून घेतोय. ही भाजी आता बारीक करून घेतलंय. ह्या मी गुजरातवरून पीठ आणलेलं आहे, नागेश्वर तयार असता, फक्त भुतूर चिव करून घेतोय त्याका. रेडीमेड पिठाची बघा कशी टरटरावून फुगतं. पीठच अलग हो, मी बघले आणि माका मनातच धरला. जास्त त्याका त्रास करू लागत नाही. तर भजी जवळजवळ तयार झालेत बघा, भाजली आहेत. आता कशी चांगली मस्त आता गरम गरम मेथीची भजी बनवलंय आणि बायको खाऊ देतय.
बाबा बघून
बघ बायको, बघ भजी कशी केली ती.
बघू तरी कशी झाली ती.
बघ मेथी भजी असत, मेथी भजी. हो कशी झाली हो ही तुका anniversary ची गिफ्ट.
वा, मस्त. काय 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 मस्त एकदम.
हा हा असा काय नाही काहीतरी बनवीत देत जाय ना.
हा.
चला.